हॅलो, हाय, कसे आहात? मस्त ना मस्तच राहा. मी अपेक्षा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि त्याचं नाव आहे adheera mom. तर आता लगीन सराई चालू झालेली आहे आणि लगीन सराईमध्ये आपण सुंदर दिसणं तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण प्रत्येकाच्या घरामध्ये, नातेवाईकांमध्ये आता लग्न आहे आणि आपण नक्कीच त्या लग्नाचा एक भाग असतो आणि आपल्यालाही असं वाटतं की आपला चेहरा आणि आपण सुंदर दिसायला हवं. असंच माझ्या घरी आता लग्न आहेत आणि मलाही सुंदर दिसायचं आहे, पण चेहऱ्यावर भरपूर मसे आहेत, कारण डिलिव्हरीनंतर आपल्या शरीरामध्ये भरपूर असे बदल होतात आणि डिलिव्हरीनंतर भरपूर असे बदल झाले, माझ्या शरीरामध्ये पण झाले आणि चेहऱ्यावर पण ते दिसून आले. डिलिव्हरीनंतर चेहऱ्यामध्ये भरपूर अशा मसा यायला लागल्यात, मानेवर, चेहऱ्यावर, आणि त्यासाठी डॉक्टरची ट्रीटमेंटसुद्धा घेतली, पण ट्रीटमेंटचा मला एवढा फरक पडला नाही. पण मग मी आता मला एक सोल्युशन सापडलेलं आहे आणि ते सोल्युशन आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ते सोल्युशन फक्त 3 दिवस आपल्याला कंटिन्यू आपल्या चेहऱ्यावर अप्लाय करायचं आहे आणि रिझल्ट पाहायचा आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि विशेष म्हणजे तुमच्या मित्रपरिवारामध्ये पाठवा, जेणेकरून त्याचाही त्यांना फायदाच होईल. आता हा जो मसे आहेत आणि ते 3 दिवसामध्ये कसे घालवायचे त्याच्यासाठी व्हिडिओ मी केलेला आहे, तो पूर्ण पहा. चला तर मग व्हिडिओ होते, जास्त उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करते. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करते.
चेहऱ्यावर बऱ्याच ठिकाणी मस आलेल्या होत्या आणि त्यातलीच ही एक मस जी की खूप मोठी झालेली होती आणि याच मसला आज मला काढायचं आहे. तशा तर सगळ्या ज्या मस आहेत त्या बारीक बारीक आहेत, याची बऱ्याच वेळा ट्रीटमेंटसुद्धा घेऊन झाली आणि त्या कालांतराने जातात आणि केव्हा कोणाला जर डिलिव्हरीनंतर पुन्हा ते आफ्टर डिलिव्हरीनंतर येतात. आता माझ्या गळ्यावरसुद्धा तेवढ्याच 3 मस आलेल्या आहेत आणि ह्या बाकीच्या सगळ्या छोट्या आहेत, पण ही जी मस आहे ती खूप मोठी झालेली आहे आणि पाहताना ती खूप घाण वाटते. म्हणून म्हटलं चला आपण आता ही घरच्या घरी काढूयात. म्हणून मी हे घेतलेलं आहे, एक लिक्विड आहे आणि हे लिक्विडचं जे नाव आहे, या लिक्विडचं नाव जे आहे ते आहे वार्टोसिन आणि याने बऱ्याच लोकांना, बऱ्याच जणांना फरक हा दिसून आलेला आहे आणि मला पण आलेला आहे. म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण की बऱ्याच जणींना माझ्यासारखाच असा प्रॉब्लेम होत असेल आणि ते पाहताना खूप घाण वाटते. म्हणून म्हटलं चला माझ्यासारख्याच माझ्या इतर मैत्रिणींनाही याचा फायदा होईल, म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी स्पेशल. कारण आपण बऱ्याच वेळा डॉक्टरची ट्रीटमेंट घेतो, पण आपल्याला खूप लेंदी प्रोसेस करावी लागते. 6 ते 7 महिने आपल्याला कंटिन्यू दवाखान्याची औषध घ्यावी लागते, मेडिसिन घ्यावी लागते, त्यावर क्रीम लावावी लागते. पण मग ह्या ज्या आहेत ह्या मुळापासून तर नष्ट होतातच. माझ्या हातामधले असलेलं वार्टोसिन लिक्विड आहे, याने सुद्धा आपल्याला खूप लवकर रिझल्ट मिळतो आणि याने सुद्धा मुळापासून नष्ट होते कुठल्याही प्रकारची मस. पण जी मस आहे ते उंच असायला हवी, जेणेकरून ते लिक्विड जे आहे ते आपल्याला व्यवस्थित लागतं. हे जी ट्रीटमेंट आहे ते आपल्याला मिळालेली आहे क्रीमसोबतच. आणि ही जी बारीक काडी आहे याच बारीक काडीने आपल्याला हे लिक्विड लावायचं आहे आणि कोणतीही मस ही उंच असायला हवी. जर ती तुमच्या स्किनमध्ये असेल तर त्याला लावू नका, नाहीतर त्याचा डाग पडतो. आणि ही जी बॉटल आहे तुम्हाला कोणत्याही मेडिकलवर मिळून जाईल, स्वस्त आहे आणि रिझल्ट खूप फास्ट आहे. आता ही जी बॉटल आहे तुम्ही बघू शकता अगदी छोटीशी आहे, पण याचा रिझल्ट खूप मोठा आहे. लावण्याच्या अगोदर या बॉटलला आधी शेक करून घ्या, जेणेकरून जे लिक्विड खाली बसलेलं असतं ते व्यवस्थित हलवलं जातं आणि व्यवस्थित मिक्स होतं. मिक्स झाल्यानंतर जी आपल्याला त्याच्यासोबत आलेली जी टूथपिक आहे, जी काडी आहे बारीक, त्याने व्यवस्थित असं हलवून घ्या आणि हलवल्यानंतर जिथे कुठे मस आहे त्या ठिकाणी व्यवस्थित अलगद अशी लिक्विड आपल्या मसवर लावा, जेणेकरून तुमच्या स्किनला त्याची आग होणार नाही. जिथे कुठे मस आहे अगदी चुनचुन होतं, पण रिझल्ट जर हवा असेल तर तेवढं तर तुम्हाला सहन करावंच लागतं. जास्त होत नाही पण अगदी थोडंसंच. आणि फक्त एकच तुम्हाला काळजी घ्यायची आहे की कोणत्याही ठिकाणी ते लिक्विड इतर ठिकाणी लागता कामा नाही स्किनला, नाहीतर स्किन जास्त आग मारते. ज्या ठिकाणी मस आहे त्या ठिकाणी जर तुम्ही लावलं मस आहे ती मुळापासून निघून जाते आणि अगदी किंचितसा हलकासा त्याला डाग जरी पडला तरी तो 3 दिवसात पूर्ण कव्हर करतो.
तर तुमची तर
नक्की तुम्ही हा प्रयत्न जो आहे करून पहा आणि कंटिन्यू सकाळ संध्याकाळ जर तुम्ही लावली कंटिन्यू तर तुम्हाला रिझल्ट लवकर दिसेल. अशा प्रकारे मी लावून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकताय अगदीच बारीक काडीने ज्या ठिकाणी मला मस आहे त्याच ठिकाणी लावून घेतलेला आहे आणि स्किनला जर लागलेलं असेल थोडंसं पिंक कलरचं तर मी ते पुसून घेतलेलं आहे. आता तुम्ही बघू शकताय मी हे लावून ठेवून दिलेलं आहे, त्याचा काहीही साईड इफेक्ट वगैरे होत नाही. आणि पूर्ण 3 दिवसानंतर जर तुम्ही तुमचा चेहरा पाहिलात तर तुम्हाला विश्वासही बसणार नाही की आपल्या चेहऱ्यावरची जी मस आहे ती पूर्णपणे निघून गेलेली आहे, काहीही उरलेलं नाही आहे. फक्त जो आहे तो डाग आहे आणि तोही डाग 3 दिवसामध्ये निघून जाईल.
हॅलो, तुम्ही बघत आहात बरोबर 3 दिवसानंतर ही निघालेली आहे आणि याचा अगदी थोडासा डाग पडलेला आहे. आणि जर तुम्ही रेग्युलर काही लावत असाल तर त्याचा पूर्णपणे डाग निघून जातो. तुम्ही बघत आहात की पूर्ण गेलेली आहे, प्लेन झालेली आहे, इथली गेलेली आहे आणि इथल्या मानेवरच्या सुद्धा गेलेल्या आहेत. 1, 2 आणि 3 ह्या इथे पुष्कळ झाल्या होत्या, त्या सगळ्या गेलेल्या आहेत. आणि जर तुम्हाला वापरायची असेल तर बिनधास्त वापरा, काहीही हरकत नाही आहे. ही मला आवडते म्हणून मी राहू दिलेली आहे, ही पण मला आवडते म्हणून मी ही राहू दिलेली आहे. पण इथली जी होती ती खूप मोठी झालेली होती म्हणून मी ती काढून टाकलेली आहे. 3 दिवसानंतर तुम्हाला सकाळ आणि रात लावायची आहे आणि लावल्यानंतर ही जी आहे ही पूर्णतः निघून जाते आणि चुनचुन होते, पण जी आहे ती पूर्ण निघून जाते. तुम्ही बघत आहात फक्त आणि हा डाग साधारणतः 8 दिवसानंतर पूर्ण निघून जातो, पण रिझल्ट आहे, करून पहा आणि गेल्यानंतर मला अनुभव सांगा. चला तर मग पुन्हा भेटू काही छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत
बाय बाय.